नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 24 मे 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की चार्टवर आपल्याला बऱ्यापैकी फ्लॅट ओपनिंग झालेलं बघायला मिळालं. प्रत्यक्षात थोडंसं गॅप अप ओपनिंग झालेलं होतं. गॅप अप ओपनिंग नंतर काय बघायला मिळालं आपल्याला, एक सेलिंग बघायला मिळालं. आणि जनरली हे जे सेलिंग असतं ते आदल्या दिवशीच्या आपल्या क्लोजिंगच्या एरियामध्ये त्याचा सपोर्ट घेतला जातो, पण त्याच एरियामध्ये ओपनिंग झाल्यामुळे हे सेलिंग थोडंसं जास्त झालं आणि खालच्या बाजूला जी इम्पॉर्टंट लेवल होती 47,500 ती सुद्धा काही काळासाठी ब्रेक झालेली आपल्याला बघायला मिळाली. जनरली काय होतं, सकाळच्या सत्रात आपल्याला एखादा फॉल्स ब्रेकआउट बघायला मिळतो, त्या पद्धतीनं आज झालं, खालच्या बाजूला जातंय असं दाखवलं गेलं आणि त्याच्यानंतर एकदम आपल्याला एक मोठा बाउन्स बघायला मिळाला. मागचे अनेक दिवस जर तुम्ही बघितलं तर मार्केट आपल्याला एका रेंजमध्ये अडकलेलं बघायला मिळत होतं. मी तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न करतो, अनेक दिवस मार्केट एका रेंजमध्ये आपल्याला अडकलेलं दिसतंय. मी आणखीन थोडंसं तुम्हाला झूम आउट करतो म्हणजे दिसेल की एक रेंज बनलेली होती आणि साधारणपणे आपल्याला या बाजूला ही रेंज, खालच्या बाजूला ही रेंज, अशी आपल्याला एक रेंज बनलेली होती. मध्ये काही काळ थोडासा ब्रेकआउट देण्याचा 48,000च्या वर जाण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो जास्त काळ टिकला नाही आणि आपण खाली आलो होतो. तर त्यानंतर आज जो आपल्याला बाउन्स बघायला मिळाला, ह्या बाउन्स नंतर आपण इथे चेक करू शकतो की खूप मोठी तेजी आपल्याला बँक निफ्टीमध्ये सुद्धा बघायला मिळाली आणि ही तेजी जवळजवळ आपल्याला नॉनस्टॉप होती. इलेक्शनच्या आधी आपल्याला एकदा अपेक्षाच आहे की मार्केटमध्ये एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं होऊ शकते आणि इलेक्शनचा रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला कदाचित थोडंसं प्रॉफिट बुकिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. तर त्या दृष्टीनं आजची मुवमेंटकडे आपण बघू शकतो. उद्या कदाचित काय होऊ शकतं, उद्या कदाचित ह्याला एक फॉलोअप सुद्धा येऊ शकतो. तर त्याच्यासाठी आपण थोडंसं काय करूया, आधी डेली टाइम फ्रेममध्ये बँक निफ्टीचा चार्ट बघण्याचा प्रयत्न करूया. तर इथे मी तुम्हाला डेली टाइम फ्रेममध्ये बँक निफ्टीचा चार्ट घेऊन जातोय. तुम्हाला ह्या चार्टवर बघितल्या बघितल्यास तुमच्या लक्षात येईल की काय झालंय, आपल्याला मागचे अनेक दिवस लहान लहान कॅन्डल बनत होते आणि आज एकदम मोठी कॅन्डल बनलेली आपल्याला दिसते. कदाचित काय होईल, एवढी मोठी कॅन्डल बनल्यानंतर आपल्याला आणखीन एक शक्यता आहे की उद्या एक गॅप अप ओपनिंग होईल आणि मग कदाचित काय होऊ शकतं, थोडंसं साईडवेज किंवा उद्या म्हणजे जनरली काय होतं की एक मोठी मुवमेंट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पॉज असतो. खूप मोठी मुवमेंट सलग 2 दिवस फार क्वचित आपल्याला बघायला मिळते आणि ती सुद्धा वरच्या दिशेनं असेल <clears throat> सॉरी वरच्या दिशेनं असेल तर फार कमी वेळा बघायला मिळते. खालच्या दिशेनं आपल्याला सलग 2-3 दिवस मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर त्या दृष्टीनं आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की उद्या कदाचित काय होईल, आपल्याला एक छोटीशी कॅन्डल अशी इथे कुठेतरी बनलेली बघायला मिळू शकते. तर त्यामुळे आपल्याला त्या दृष्टीनं सुद्धा तयारी ठेवायची आणि मग सोमवार नंतर मार्केटमध्ये एक आणखीन मुवमेंट येऊ शकते, कारण इलेक्शनचा रिझल्ट आपल्याला माहिती आहे की 4 जूनला आपल्याला रिझल्ट लागणार आहे, त्याच्या आधीचीही आपल्याला एक मुवमेंट असू शकते. तर त्या दृष्टीनं आता विचार करायला हरकत नाहीये. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय. आता आपण काय करूया, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जाऊन उद्यासाठी आपण कशा पद्धतीनं विश्लेषण करू शकतो हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर त्याच्यासाठी मी ऑलरेडी इथे इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काढलेले आहेत, त्या तुम्हाला आता दाखवायला सुरुवात करतो आणि त्याच्यानुसार आपल्याला विश्लेषण करायला आपण सुरुवात करूया. तर मी इथे थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घेतोय जेणेकरून तुम्हाला सर्व लेवल दिसू शकतील. तुम्ही इथे बघू शकता वरच्या बाजूला काय केलंय आपण, 48,825 ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. खालच्या बाजूला 48,600 ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. झालंय असं की मार्केटमध्ये एक आपल्याला तेजी बघायला मिळाली, त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं होतं, 48,600च्या जवळ सपोर्ट घेतला गेला, एक बाउन्स आला, 48,825च्या जवळ रेझिस्टन्स घेऊन आपण थोडं खाली येतोय. आता ह्याच्यामध्ये दोन शक्यता आहेत. उद्या जर फ्लॅट ओपन झालं आणि खाली येत असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, 48,600ची लेवल ब्रेक केल्यानंतर आपल्याला इथे एक एम पॅटर्न बनवू शकतो. तुम्ही इथे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल एम पॅटर्न बनवू शकतो आणि 48,600ची लेवल ब्रेक केल्यानंतर एम पॅटर्नचा ब्रेकआउट होऊ शकतो. तर त्या दृष्टीनं आपल्याला थोडंसं सावध राहायचं आहे. जर खाली जाणार असेल तर मग आपल्याला 48,500, 48,400, 48,300 अशा लेवल्स खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र जर काही कारणामुळे आपण आणखीन वर जाणार असू, 48,825च्या वर आपल्याला ब्रेकआउट मिळत असेल तर मग 48,925 आणि 49,025 इथपर्यंत आपल्याला टार्गेट येऊ शकतं. कारण काय आहे, 49,000च्या आसपास आपल्याला माहिती आहे की राऊंड फिगर आहे, त्यामुळे तिथे आपल्याला थोडासा रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो. तर त्यामुळे इथून वर जात असताना 49,025 पर्यंत टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. इथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि पुन्हा वर जात असेल आणि पुन्हा वर जात असताना 49,025ची लेवल ब्रेक झाली तर मग 49,125 ही लेवल आपल्याला उद्या बघायला मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला निफ्टीचा चार्ट ओपन करून दाखवतोय. तर इथे आपण निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. निफ्टीच्या चार्टमध्ये सुद्धा आपण इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल या सर्व काढलेले आहेत. मी तुम्हाला थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून दाखवायचा प्रयत्न करतो. तर इथे तुमच्या लक्षात आलं असेल की निफ्टीमध्ये आपण काय केलंय, वरच्या बाजूला 23,000 ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. कालच मी तुम्हाला दाखवलं होतं की 23,000 या लेवलला सर्वात जास्त रेझिस्टन्स आहे आणि कालपर्यंत आपल्याला काय वाटत होतं, 23,000ची ही लेवल खूप लांब आहे म्हणून. पण मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं की जर काही कारणामुळे आपल्याला 48,000च्या वर टिकलं, 48,200 वगैरे लेवल ब्रेक केली तर मग काय होऊ शकतं, शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं आणि त्या शॉर्ट कव्हरिंगमध्ये आपण आणखीन वर जाऊ शकतो. हे आपल्याला तिथे जसं बँक निफ्टीमध्ये बघितलं होतं तसंच निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला लक्षात काय येतंय की जसं आपण इथून वर जायला लागलो तसं शॉर्ट कव्हरिंग यायला लागलं आणि मग 23,000 ही लेवल आपल्याला सहजपणे आज टच झालेली बघायला मिळाली. मात्र 23,000 हे कालपर्यंत खूप लांब वाटत होती, आज आपल्याला त्याच्या जवळ आलोय, त्यामुळे आज खूप मोठं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला झालेलं आहे. उद्या काय होऊ शकतं, उद्या जर इथनं वर जात असताना 23,000 ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मग 23,050, 23,100, 23,150 अशा लेवल सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र इथे आपल्याला थोडंसं आणखीन एकदा प्रॉफिट बुकिंग येणं अपेक्षित आहे आणि त्याच्यानंतर जर वर जात असेल तर मग आपल्याला काय होऊ शकतं, मग चांगल्या पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये तेजी बघायला मिळू शकते. मात्र काही कारणानं 22,900च्या खाली टिकत असेल तर मग काय होऊ शकतं, 22,850, 22,800, 22,750 अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टीचं अनालिसिस. आता आपण उरलेले जे इंडेक्स आहेत त्या इंडेक्सचा नुसता आपल्याला चार्ट बघायचा आहे. तुम्ही काय करू शकता, आत्ता जसं मी निफ्टी आणि बँक निफ्टी दाखवलं त्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा ह्याचं विश्लेषण करू शकता. मी थोडंसं तुम्हाला झूम लेवल ॲडजस्ट करून चार्ट दाखवायचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला इथे दिसतंय 21,750 ही फिन निफ्टीसाठी वरची लेवल आहे, 21,650 ही खालची लेवल आहे. वरची तीन टार्गेट, खालची तीन टार्गेट तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही ह्याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढू शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो इंडेक्स आहे त्या इंडेक्सचं नाव आहे Nifty mid cap select. Nifty mid cap सिलेक्टमध्ये आपल्याला इथे सुद्धा मी इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल काढलेले आहेत. तुम्हाला थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून आपण त्या दाखवायचा प्रयत्न करूया. ओके, तर तुम्हाला आता इथे प्रॉपर पद्धतीने इथे कोणत्या लेवल दिसत आहेत. मी थोडंसं तुम्हाला या लेवलसुद्धा ॲडजस्ट करतो. खालच्या बाजूला 11,385 इम्पॉर्टंट लेवल आहे, वरच्या बाजूला 11,430 ही इम्पॉर्टंट लेवल आहे आणि त्याच्या अनुषंगानं 25-25 पॉईंटवर आपल्याला टार्गेट लेवल दिसत आहेत. तसंच खाली सुद्धा 25-25 पॉईंट आपल्याला टार्गेट लेवल दिसत आहेत. हे झालं निफ्टी बँक निफ्टी बरोबरच उरलेल्या दोन इंडेक्सचं सुद्धा विश्लेषण. हे विश्लेषण झाल्यानंतर आता आपल्याला खरं म्हणजे आपण स्टॉकचं विश्लेषण करतो, पण आज काय झालंय, आज मी खूप शोधायचा प्रयत्न केला, पण मी जे काही ठराविक एक 100-150 स्टॉक दररोज चेक करत असतो, त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे खूप हायर किमतीचे जे स्टॉक आहेत त्याच्यामध्ये आपल्याला खूप चांगले मुवमेंट बघायला मिळाली. मात्र आपण जनरली काय करतो, 1000 रुपयाच्या आसपास किंवा त्याच्या थोडंसं आतले स्टॉक घ्यायचा प्रयत्न करतो, तर त्याच्यामध्ये मला पाहिजे तसे पॅटर्न आज मिळाले नाहीत. त्यामुळे आज आपण काय करतोय, स्टॉकचे विश्लेषण हा जो आपला सेक्शन आहे तो मी स्किप करतोय. आणि ह्याचं कारण काय, आज जी एकदम मोठ्या प्रमाणावर आपल्याला शॉर्ट कव्हरिंगमुळे खूप मोठी मुवमेंट बघायला मिळाली, त्यामुळे स्टॉकचा जो पॅटर्न आहे तो सगळा डिस्टर्ब झालेला आहे. अशा वेळेला काय होऊ शकतं, आज ज्या स्टॉकने तेजी केली ते स्टॉक आणखीन उद्यासुद्धा तेजी करू शकतात. मी तुम्हाला त्याच्यासाठी दाखवतो. इथे आपण पुन्हा एकदा चार्टवर आलोय आणि आपण काय करूया, एकदा तेजीचे स्टॉक बघूया. त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की मी इथे तेजीच्या स्टॉकसाठी क्लिक केलेलं आहे. ओके, तेजीचे स्टॉक आले. तुमच्या इथे लक्षात येईल की हा 3387 3000च्या वरचा आहे, हा 1500चा आहे, 1300चा आहे, 3500चा आहे, 2600चा आहे. मोठे मोठे स्टॉक आहेत तेच आपल्याला पहिल्यांदा वर दिसत आहेत. 4800, 1400, 12934, 5000, 5000, 7000 असे जे मोठे मोठे स्टॉक आहेत त्याच्यामध्येच आपल्याला सर्वात जास्त तेजी झालेली दिसते. मी सर्वसाधारणपणे काय करण्याचा प्रयत्न करतो की मी माझी जी लिस्ट आहे त्याच्यामधले वरच्या 10 मधले जास्तीत जास्त 15 मधले स्टॉक घ्यायचा प्रयत्न असतो, पण आज आपल्याला तसे स्टॉक दिसत नाही आहेत. तुम्ही जर ह्याच्यामध्ये सुद्धा चेक केलं तर ह्याच्यामध्ये सुद्धा मोठे मोठे स्टॉकच जास्त आहेत आणि जे लहान स्टॉक आहेत त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉपर पॅटर्न काही मिळत नाही आहे. खाली कदाचित असू शकेल, पण एवढे स्टॉक मग आपल्याला खूप खालचा स्टॉक सुद्धा शोधून काही उपयोग नाही. तर त्यामुळे मी काय केलंय, आज तुम्हाला स्टॉकचं विश्लेषण देत नाहीये. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये स्टॉकचं विश्लेषण नक्की बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केलेलं जे इंडेक्स अनालिसिस आहे ते तुम्हाला कसं वाटलं, जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना आहेत का हे कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.